solapur शहर आणि परिसरात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे सोलापूरकरांचे अतोनात हाल होत आहेत. सोलापुरातील saiful swami vivekananda nagar भागातील नागरिकांच्या घरात ड्रेनेजचं पाणी शिरलंय आणि ड्रेनेजचं पाणी घरात शिरल्यानं सोलापूरकरांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. सततच्या पावसामुळे सोलापूरकरांचं जनजीवनही विस्कळीत झालंय.
ह्या दोन तीन दिवसापासून जो पाऊस पडतोय ना त्याच्यामुळे पावसाचं पाणी सुद्धा आहे आणि ड्रेनेजचं जे चोकअप झालेलं आहे ते ड्रेनेजमधनं सुद्धा पाणी घाण पाणी येत आहे. त्यामुळे किडे वगैरे भरपूर येत आहेत. ह्या पाण्याच्या त्रासामुळं आज शाळेला न जाता मी घरी आहे. सगळ्यांनाच त्रास होत आहे. आज दूधवाला पण नाही आहे, दोन तीन दिवस झालं, पेपरवाला सुद्धा नाही आहे, भाजीवाले सुद्धा आलेले नाही आहेत.
बांध घातल्यामुळे ते पाणी इथं साचलंय. पूर्ण पा- रोड रोड केलाय त्यांनी. ते करायचा संबंधच नव्हता महापालिकेचं. केलं त्यांनी ते बुच मारून त्याने अ, हे पाणी सगळं हे चार पाच फूट हे दोन swami vivekananda nagar भाग दोन मध्ये अ, हे सगळं पाणी सात आठ फूट खाली बी थांबलंय, वर डांबरीवर बी थांबलंय.